आजच्या स्पर्धात्मक युगात सर्वच क्षेत्रात आमूलाग्र बदल झाले असून सर्वसामान्यांच्या शिक्षणाचे केंद्रबिंदू समजल्या जाणाऱ्या जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळांची जागी आता कॉन्व्हेंट संस्कृतीने व्यापली आहे. परंतु खरंच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना जिल्हा परिषद शाळेत गुणवत्तेवर आधारित शिक्षण दिले जाते का? याची चाचपणी म्हणून M C N news Marathi चॅनलच्या माध्यमातून शोध गुणवत्तापूर्ण जिल्हा परिषद मराठी शाळांचा हा उपक्रम राबवित आहे. या उपक्रमांतर्गत जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता, शिक्षणावर आधारित तसेच सामान्य ज्ञानाबाबत एक आढावा आम्ही घेण्याचा प्रयत्न करीत आहोत. या उपक्रमांतर्गत जळगाव जामोद तालुक्यातील जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा सावरगाव या शाळेचा घेतलेला आढावा आज आम्ही प्रसारित करीत आहोत. जळगाव जामोद तालुक्यातील सावरगाव या छोट्याशा गावात जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळेच्या माध्यमातून इयत्ता पहिली ते सातवी पर्यंत शिक्षण दिले जात असून यामध्ये शिक्षण देणारा शिक्षक वर्ग हा खरंच विद्यार्थ्यांना गुणवत्तेवर आधारित शिक्षणाचा अभ्यास गिरवत असल्याचे दिसून आले. इयत्ता तिसरी, चौथी आणि सातवी मधील विद्यार्थी हे इंग्रजी, गणित तसेच सामान्य ज्ञानवर आधारित प्रश्नांचे उत्तर देण्यास उत्तीर्ण ठरले आहेत.
सतरा, सतरा दोन चौतीस, सतरा तीन एकावन्न, सतरा चौक अडुसष्ट, सतरा पाच पंच्याऐंशी, सतरा सहा एकशे दोन, सतरा सात एकशे चौदा, सतरा आठ एकशे छत्तीस, सतरा नऊ एकशे त्रेपन्न, सतरा दहा एकशे सत्तर.
आप- थांब. आपली मातृभाषा काय?
हा, मराठी.
मातृभाषा तुम्ही नका बोलू. तुम्ही नाही बोलत
हा, ज्याला विचार.
सात.
सात. अं, सातचा पाढा.
सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, सात सहा बेचाळीस, सात आठी साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन, सात नऊ त्रेसष्ट, सात दहा सत्तर.
साती साती.
नाही.
ते त्रिक एकोणचाळ, ते चौक बावन्न, ते पंचे पासष्ट, ते सक अठ्ठ्याहत्तर, ते सात एक्क्याण्णव, तेरी आठ एकशे चार, ते नऊ एकशे सतरा, ते दहा एकशे तीस.
हं. बरं.
शाळेतील विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अभ्यासक्रमाबरोबरच येथील शिक्षक सहशालेय उपक्रम सुद्धा मोठ्या प्रमाणात राबवितात. विद्यार्थ्यांचे वार्षिक स्नेह संमेलन, शैक्षणिक सहली, क्षेत्रभेटी, विविध सांस्कृतिक तथा क्रीडा स्पर्धा या माध्यमातून उच्च विद्याविभूषित विद्यार्थी घडविण्यासाठी येथील शिक्षक प्रामाणिक प्रयत्न करतात. मुख्याध्यापक पुंजाजी ताडे यांच्याशी संवाद साधला असता या शाळेतून आतापर्यंत विविध क्षेत्रात विद्यार्थ्यांनी उत्तुंग भरारी घेतली असून त्यामध्ये प्रामुख्याने लेफ्टनंट कर्नल योगेश महाले आणि तेल्हारा तालुक्यातील हिवरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार गजानन राठोड हे याच शाळेतून शिक्षण घेऊन त्यांनी गावासह शाळेचा नावलौकिक वाढविला आहे. या शाळेत प्राथमिक शिक्षण घेऊन वेगवेगळ्या क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाचा महत्त्वपूर्ण ठसा उमटवणारे अनेक विद्यार्थी आहेत. त्यामध्ये आमच्या न्यूज चॅनलचे वृत्त निवेदक तथा वृत्तलेखक गजानन खरात यांचाही समावेश आहे. गजानन खरात हे आपली नोकरी सांभाळून M C N news मराठीच्या वृत्तलेखन पदाची जबाबदारी सांभाळतात.
त्याचसोबत एल आय सीच्या माध्यमातून तालुक्यासह परिसरात सुपरिचित असणारे संदीप दाभाडे हे सुद्धा जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा सावरगाव या शाळेचेच विद्यार्थी आहेत. असे अनेक विद्यार्थी या शाळेत शिकून उच्च पदावर कार्यरत आहेत, त्यांचा उल्लेख करणे येथे शक्य होत नाही. परंतु जिल्हा परिषद मराठी शाळा सावरगाव या शाळेचा शैक्षणिक दर्जा पूर्वीपासूनच चांगला असून आजही गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी येथील शिक्षक तन मन धनाने प्रयत्न करतात. हे आम्हाला गुणवत्तापूर्ण शाळांचा शोध घेताना या शाळेत स्पष्टपणे दिसून आले. M C N news मराठीकरिता संपादक राजीव वाढेसह संजय दांडगे, जळगाव.
कोठे झाला?
हं.
रायगड.
हा हा? किल्ला, किल्ल्याचं नाव कोणतं आहे?
काय म्हणते?
रायगड.
नाही.
नाही, शिवनेरी.
हा, पण तुम्ही घाबरू नका ना.
हे बोलली रे, हे बोलली.